दरम्यान अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी आपले सेल्फीचे अनुभव उपस्थितांसमोर व्यक्त केलेत, बघूया.
आमच्या बंगल्याच्या बाहेर देखील कॅमेरे त्या ठिकाणी असतात. मंत्रालयात आम्ही 9 वाजता गेलो तरी आज 9 वाजता मंत्रालयात आला. आता 9 वाजता मंत्रालयात आला ही काय बातमी झाली का? परंतु आम्ही मला ते सांगतात की 9 वाजता मंत्रालयात आला. अजून आत्ताच बोलता बोलता काहींनी सांगितलं की खांडेकर साहेब समोर बसलेत, ते वॉशरूमला जाताना देखील एक जण आला, म्हणला सेल्फी काढायची, सेल्फी काढायची. अरे जाऊन आता तो शब्द वापरत नाही, नाहीतर पुन्हा तेवढीच हेडलाईन होईल, अजित पवार असं बोलला. म्हणजे कुठं काही सोडतच नाही, काय करायचं कसं करायचं काही कळत नाही.
सेल्फीची एक गंमत सांगितली मगाशी आपण. खरंच लोकांना काय सेल्फी ठीक आहे, आता काही गोष्टी आपल्याला कराव्या लागतात लोकांचं मन राखण्यासाठी. आता मी जिकडे जातो तिकडे सगळे सेल्फीचा आग्रह धरतात. आता मी सगळ्यांना सांगतो, सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री होतो मी, कॉमन मॅन होतो. आता सेल्फी नाही दिला तर भाव खातो, म्हणून ते सगळ्यात जास्त सेल्फी देणारा आणि सगळ्यात जास्त सह्या करणारा मुख्यमंत्री म्हणून माझी कारकीर्द झाली 2.5 वर्ष.